कमी मेहनत आणि दुप्पट तिप्पट पापड फुगतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज तुमच्या रिक्वेस्टवरून मी हा नवीन पापडाचा आणि सोपा प्रकार आणलेला आहे. पापड बघू शकताय, अगदी पांढरा शुभ्र पापड झालेला आहे आणि तितकाच खस्ता झालेला आहे. करायला सोपा आणि खायला त्याहून सोपा. कसा केलाय पट पापडाला चिरा पडू नयेत ना, त्यासाठी ना इथं काही टिप सांगितल्या, त्या टिप जर तुम्ही केल्या ना, फॉलो केल्या तर तुमच्या चिरा अजिबात पडणार नाहीत. पाप आवाज ऐकू शकताय, आवाज छान आहे, छान येतोय. आणि मिठाचं प्रमाण परफेक्ट झालंय. जिरं जे टाकलं होतं आपण ते सुद्धा मस्त असं सुगंध येतोय. काही वेळेला आपण पाण्यामध्ये घालतो जिरं आणि उकळीमध्ये घालतो बघा, आणि जिऱ्याचा ना कलर तसाच पापडाला लागतो. पण पापड बघू शकताय, अगदी पांढरा शुभ्र असा पापड झालेला आहे. कलर सुद्धा छान आणि चवीला टेस्ट सुद्धा छान. कसा केलाय ना, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना बघा इथं हा टिफिनचा डबा घेतलाय, म्हणजे जो आपला जेवणाचा रोजचा डबा असतो ना, तो एक डबा तांदळाचं पीठ घेतलंय. आणि हे ना रेशनचे तांदूळ आहेत ना, घरगुती चक्कीतून दळून आणले, त्यामुळे काय होतं अगदी बारीक सरसं दळलं जातं. तर बघू शकताय जितकं बारीक सर दळाल ना तितक्याच पापडांना चिरा कमी जातात. आता इथं ना एक भांडं घेतले, परात घेतली आणि हे परातीमध्ये हे आपल्याला पीठ काढून घ्यायचंय, जेणेकरून आहे ना पाण्याचा अंदाज आपल्याला व्यवस्थित कळतो, व्यवस्थित मेजरमेंट असलं तर. आता इथे एक कढई ठेवली. आता बघा जेवढा पीठ होतं ना तेवढंच मी पाणी घेतलेले आणि ह्या कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचंय. आता या पाण्याला ना एक उकळी काढून घेऊया. तर बघा पाण्याला उकळी आली, यामध्ये ना एक चमचा मीठ घालूया. आता इथं ना मी हे खडा मीठ वापरले, कारण खडा मीठ आहे ना बघा चव चांगली लागते, तुम्ही रेग्युलर मीठ सुद्धा घालू शकता. आता यामध्येच ना बेकिंग सोडा घालून घेणार आहे मी. तर तुमच्याकडे जर पापड खार असेल ना तो सुद्धा घालू शकता, पण जर जास्त पापड खार जर घातला तर पापड बघा थोडेसे लालसर दिसतात, त्यासाठी नाही तर बेकिंग सोडा घातलाय मी. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि हे पीठ आहे ना आपल्याला यामध्ये वैरून घ्यायचंय, किंवा गॅस बंद सुद्धा करू शकता. तर गॅस अजून चालू आहे बघा, मी बंद केलेला नाहीये. आपल्याला ना याची एक उकड काढायची आहे. आता यावर आहे ना मी झाकण ठेवते आणि एक उकड काढून घेते. तर एक पाच मिनिटं झालेत, आपण चेक करूया.
तर बघा पीठ चांगलं आहे ना, असं वाफळलं पाहिजे. अगदी हलकीशी वाफ काढून घ्यायची, जास्त सुद्धा नाही काढायची. तर मी या अगोदर आहे ना डायरेक्ट पिठाचे कसे करायचे बिना लाटता ते सुद्धा पापड दाखवलेत आणि तुमच्या रिक्वेस्टवरून आहे ना मी हा मिनी पापड दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा पीठ चांगलं आहे ना, उकड निघाली याची. आता गॅस बंद करूया आणि पीठ खाली काढून घेऊया. आता उकड खाली काढली पण ही थोडीशी गरम आहे. आता या गरम याच्यामध्येच ना मी इथं जिरं घेतलेलं आहे, एक चमचा हे घालून घ्यायचंय. आणि हे ना चांगलं असं तुमच्याकडे जर दुसरं भांडं असेल ना किंवा वाटी, वाटीने सुद्धा असं एक संध करून घ्यायचं. त्यामुळे ना यामध्ये जर काही गुठळ्या असतील ना त्या सुद्धा निघून जातात. तर गावाकडं तर आहे ना मोस्टली याच पद्धतीने करतात तांदळाचे पापड. आणि बघू शकताय खूप चिकटपणा येतो. आणि असे असं जर केलं ना तुम्ही तर तुम्हाला एकतर आहे ना कागदावर किंवा जी पॉलिथिन असेल ना त्यावर लाटायची गरज पडणार नाही. डायरेक्ट तुम्ही पोळपाटावर सुद्धा लाटू लाटू शकता आणि तेही आहे ना बिना पिठाचा. पण ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. आणि आता आता बघा पीठ चांगलं आहे ना असं मऊसूद करून घेतले आणि याला ना मी तेल नाही लावलंय, तर मी पाणी घेतलंय. म्हणजे जे गरम पाणी होतं ना ते थोडंसं पाणी करून घेतलं आणि आपल्याला असं मळून घ्यायचंय. जर तुम्ही तेल लावलं ना तर काय होतं, पापडाचा थोडासा वास येतो आणि मग पापड खायला खाऊसा वाटत नाही. पण जर पाण्याचा असा वापर करून केलं ना, पीठ मळलं ना, गरम पाणी वापरायचं पण थंड पाणी वापरायचं नाही. आणि पीठ सुद्धा बघा हाताला अजिबात चिटकत नाही. तर हे पीठ आहे ना आपल्याला चांगलं मळून मळून घ्यायचंय. तर बघा चिकटपणा किती याला. रेशनिंगचंच मी गहू रेशनिंगचेच तांदूळ वापरले आणि शक्यतो आहे ना रेशनिंगच्याच तांदळाचा पापड करायचा, कारण जुना असतो तांदूळ तो. तर याला आहे ना एक पाच मिनिटं असंच रेस्ट करायला ठेवूया. तर पाच ते सात मिनिटं झाले ठेवलेलं. आपण हे पीठ आहे ना एकत्र करून घ्यायचं आता. तर आता मी काय करणार आहे, याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत आणि याला आहे ना मधून असा होल करायचा आहे. आणि बघा चिकटपणा इतका आहे ना या पिठाला. आणि इथं ना अशी ही पुरण यंत्र घेतलं, या पुरण यंत्रावर आपल्याला हे गोळे असे ठेवून घ्यायचे. आणि थोडासा आहे ना पाण्याचा हात लावणार, कारण चिकट आहे भरपूर.
आणि ही एवढे गोळे तयार झालेले आहेत, तर बरोबर सहा गोळे तयार झालेले. आता इथे एक टोपामध्ये ना मी पाणी ठेवले आणि त्यावर आहे ना आपल्याला हे गोळे ठेवून घ्यायचे. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक पंधरा मिनिटं आहे ना चांगलं हे पीठ वाफवून घ्यायचंय. त्यामुळे काय होतं, पापडाला येत ना चिरा अजिबात पडणार नाहीत. तर बघा टोटल पंधरा मिनिटं झालेत आणि फुगून आहेत ना गोळे डबल झालेले आहेत. आता गॅस बंद करायचे आणि गोळे थंड करून घेऊया. आता यावरच आहे ना गॅस बंद केलाय मी, यावरच आहे ना पूर्ण थंड करून घेणार आहे. जी पाण्याची आतली वाफ आहे ना ती सुद्धा याला व्यवस्थित लागेल आणि राहिलं सायलेलं सुद्धा व्यवस्थित कुक होईल. आता बघा पूर्ण आहे ना थंड करून घेतले आणि आहे ना मी थोडासा गरम पाण्यामध्ये हा ग्लास आहे ना बुडवून घेतला होता आणि हे आपल्याला पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय हाताने, म्हणजे ग्लासाच्या साह्याने, कारण पीठ या स्टेजवर खूप गरम आहे आणि गरम गरमच चांगलं मळून घेतलं ना तर पापड लाटायला सुद्धा अगदी सोपा पडतो. तर बघा चांगलं पीठ आहे ना असं मळून घेतलंय आणि बघू शकताय अगदी मऊसूद असं पीठ झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, यातला जेवढा गोळा मला पाहिजे ना तेवढा मी घेणार आहे आणि बाकीचा ना हा गरम पाण्यावरच झाकून ठेवणार आहे. त्यामुळे आहे ना गोळा आहे ना तो नरम पडणार नाही. इथं पोळपोट घेतलाय आणि या पोळपोटावर आहे ना आपल्याला याचे एक समान असे गोळे काढून घ्यायचे. आणि या पिठाचं विशेष असं असतं ना की थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही याचा पापड करू शकता, अजिबात त्याला चिरा पडत नाहीत. आता एकसारखे याचे गोळे करून घेते, तुम्हाला कसा लहान मोठा हवा असेल त्यानुसार तुम्ही पापडाचे गोळे काढू शकता. तर बघू शकता चिकटपणा किती याला, जितका चिकट असतं ना पीठ तितकंच पापडाला चिरा कमी पडतात. आता जर तुमचं तांदूळ जर कमी चिटक चिकट असेल ना, काही काही बघा रेशनचा तांदूळ थोडासा कमी चिकट असतो, तर त्यावेळेस ना तुम्ही थोडंसं शाबूच्या तांदळाचं पीठ आहे ना ते सुद्धा घालू शकता. आता याचे ना असे व्यवस्थित गोळे काढून घेणार आहे. आता मी तेलाचा अजिबात वापर करणार नाहीये, कारण बघा तेल वापरलं ना, कारण वर्षभर आपल्याला हा पापड ठेवायचा असतो आणि जर तेल वापरलं ना तर पापडाला वास येतो. तर बघा अजिबात याला चिरा गेलेल्या नाहीयेत, गोळा कसाही करा तुम्ही. आता राहिलेलं पीठ आहे ना इथं टॉवेल खाली झाकून ठेवणार आहे. तर पापड आहे ना आपल्याला लाटून घ्यायचा आहे, तर अगदी हलक्या हाताने हा पापड लाटून घ्यायचा आहे आणि पाहिजे इतका तुम्ही पातळ लाटू शकता. आणि मी आहे ना या अगोदर आहे ना तुम्हाला पॉलिथिनवर पापड कसा लाटायचा तो सुद्धा दाखवलाय, ते बघा.
अगदी हात सुद्धा तुम्हाला एकदम ट्रान्सपरंट दिसल इतका छान पापड लाटलाय. आणि बघू शकताय चीर अजिबात गेलेली नाहीये या पापडाला. तर आता मी हा पापड आहे ना घरातच टाकणार आहे बेडवर. आणि मी या अगोदर बघा जितके सुद्धा उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवले ना, रेसिपी बनवल्या, तर त्या मी घरातच बनवल्या. आणि बघू शकताय अजिबात याला चीर पडलेली नाहीये आणि कलर सुद्धा अगदी पांढरा शुभ्र असा आलेला आहे. ते बघा पापड आहेत नाही तसे करून घेतलेले आहेत. आणि बघू शकताय अगदी सत्तर ते पंच्याहत्तर टक पापड इथं तयार झालेले आहेत. एक डब्यामध्ये ना सत्तर ते पंच्याहत्तर पापड आरामात होतात. आणि पापड आहे ना तुम्हाला असं झूम करून दाखवते, ते बघा अजिबात याला चीर पडलेली नाहीये. आणि वाळल्यानंतर सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि कलर बघू शकताय अगदी सुपर कलर आलेला आहे. तर हा, हा पापड आहे ना मी दोन दिवस घरामध्येच वाळवून घेणार आहे आणि मग बघूया. दोन दिवस आहे ना हे पापड मी कूलर खालीच वाळवून घेतले. तर दीड तासामध्येच बघा पापड आहेत ना खूप छान वाळलेत. आणि हा पापड आहेत ना बघू शकताय कलर अगदी नॅचरली आलेला आहे याला.
तर बघा एका डब्यामध्ये ना सत्तर ते पंच्याहत्तर पापड आरामात होतात. आणि पापड बघू शकताय अजिबात चीर गेलेली नाहीये आणि लाटायला पण अगदी छान आला. हा पापड आहे ना मी घरामध्ये ना एकाच दिवसात वाळू वाळवलाय बघा. आणि खराब तर बिलकुल नाही झालेला. कूलर खाली मी ठेवला होता आणि म्हणजे लाटताना फॅन खाली आणि लाटून झाल्यानंतर कूलर खाली ठेवला, त्याच्यामुळे ना फक्त एका दिवसात हा पापड वाळून तयार झाला. आता हा तळायचा कसा तो बघूया. आता इथं तेल ठेवलंय गरम करायला, त्यामध्ये पापड घालून घेऊया. दुसरा सुद्धा पापड घालून घेते. तर बघा पापड खरंच खूप छान झालाय आणि एक अगदी आहे ना पांढरा शुभ्र दुधासारखा दिसतोय. तर बघा तळलेला पापड बघा केवढा मोठा आहे आणि बिना तळलेला दुप्पट तिप्पट असा हा पापड फुगला जातो आणि खायला तितकाच सुंदर, खरंच खूप सुंदर झालाय. आणि आणि जे कोणी पहिल्यांदा करणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी सहज जमेल, इतकी छान आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर एकदा या पद्धतीने करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.